नमस्कार मंडळी, जर आपल्या घरी रोज मुलं किंवा आठवड्यातून एकदा जरी म्हटलं तरी म्हणतात की आम्हाला बाहेर चायनीज वगैरे खायला जायचं आहे, नूडल्स खायला जायचं आहे, तर मी आज हेल्दी अशी रेसिपी घेऊन आली आहे नूडल्सची, जी घरी सगळ्या मुलांना नक्की आवडेल. मुलांना काय मोठ्यांना पण आवडेल आणि ती एकदम हेल्दी आहे, त्यामध्ये कुठल्याही मैद्याचा यूज केलेला नाही. तर बघूया कशी बनवायची ते. तर ही आपण ज्वारीच्या पिठापासून बनवणार आहोत. तर मी इथे मोजून 1.5 वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकलं आहे. आणि हे जसं आपण ज्वारीच्या भाकरीसाठी पीठ मळून घेतो ना, अगदी तसं पीठ मळून घ्यायचं आहे. म्हणजे जास्त कडक पण मळायचं नाही, निब्बर म्हणजे, आणि जास्त सॉफ्ट पण नाही, सैल पण नाही. जसं आपण भाकरीला मळतो एकदम तसंच हे मिक्स करून त्याचं कणिक तयार करायचं आहे. त्यानंतर आपण ज्वारीची भाकर जशी तुटणार नाही यासाठी थोडंसं मळून घेतो ते, तसंच याला पण थोडंसं मळून घ्यायचं आहे, म्हणजे जे नूडल्स आपण त्याचे पाडणार आहोत ते तुटणार नाहीत. हे बघा, असं मळून व्यवस्थित मी मळून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर आता नूडल्स कसे तयार करायचे याचे ते आपण बघणार आहोत. तर ही आता जे आलं असतं आपलं, आपण चहामध्ये टाकतो किंवा लसूण किसण्याची जी छोटी किसणी भेटते ती आहे, किंवा झाऱ्या, तुम्ही जो भजे तळायचा आपला तो कुठला पण यूज करू शकता, पण याने थोडेसे बारीक होतील म्हणून मी ही किसणी वापरली आहे. तर मी ते पहिल्यांदा बघितलं की नेमके पडताय की नाही, कारण की मी पण फर्स्ट टाईमच ट्राय करते. तर हे बघा, तुम्ही बघू शकता, हे कंटिन्युअसली छोटे छोटे गोळे घेऊन प्रेस करायचं आणि कंटिन्युअसली आपण जसं खोबरं वगैरे किसतो त्याप्रमाणेच हे करायचं. हे बघा, तुम्ही बघू शकता. आणि हळूहळू करायचं, म्हणजे हे लागत पण नाही हाताला जी किसणी आहे ना ती. हे बघा, तुम्ही बघू शकता, असेच सगळे पाडून घ्यायचे, एका ठिकाणी सगळे करायचे नाही, कारण की काय होतं आपल्याला वाफवायचे ते तर गोळा तयार होतो. तर थोडंसं साईडने साईडने सगळीकडे पसरवायचे. आणि आता हे आपण काय करूया, वाफवून घेऊया. तर त्याच्यासाठी जे वाफवण्याचं आपलं भांडं आहे त्याला आपण खाली थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि त्यामध्ये हे टाकून द्यायचे सगळे. याला वाफवायला पण जास्त टाईम लागत नाही, अगदी 2 ते 3 मिनटात वाफवून होतात. झाकण ठेवून फक्त 2 ते 3 मिनटं मीडियम गॅस फ्लेम ठेवायचे आणि वाफवून घ्यायचे. तर हे बघा, तुम्ही बघू शकता, अगदी 2 ते 3 मिनटातच वाफून होतात. आणि हे वाफवल्यानंतर एकमेकांना बिलकुल चिटकत नाही, जसे जे आपल्याला बाजारमधले नूडल्स भेटतात ते चिपकत नाही उकळवल्यानंतर, शिजून घेतल्यानंतर सेम तसं. याला फक्त जेव्हा तुम्ही वाफवून घेतात, जेव्हा ते गरम गरम असतात तेव्हाच थोडंसं तेल यावरती टाकून घ्यायचं आहे, जेणेकरून ते चिपकणार नाही एकमेकांना असं. आणि थोडेसे कोमट झाले, तुम्हाला वाटतंय जास्त चिपकले ते एकमेकांना, तर साईडला करून घ्यायचे, म्हणजे हाताने सेपरेट करायचे, इझिली पटकन सेपरेट होतात. तर आता हे नूडल्स तयार झालेले आहेत आपले. तर आता आपण बघूया की कसे नूडल्स बनवायचे, त्यामध्ये काय काय ॲड करायचं ते आपण आता इथे बघणार आहोत.
चला तर मग नेक्स्ट प्रोसेस. तर याच्यासाठी मी तेल गरम केलेलं आहे, त्यामध्ये आपलं आलं, त्याच्यानंतर क्रश करून घेतलेलं लसूण, हिरवी मिरची टाकलेली आहे. हिरवी मिरचीचं प्रमाण मी कमीच घेतलेलं आहे, कारण की लहान मुलांसाठी जर तुम्ही करत असाल तर जो स्पायसीनेस आहे तो कमी ठेवा. आणि यामध्ये मी इथे कांदा आणि टोमॅटो यूज केला आहे. तुमच्याकडे शिमला मिरची, गाजर असेल तर तुम्ही जितक्या व्हेजिटेबल्स आपण नूडल्समध्ये टाकतो तेवढे तुम्ही यूज केल्या तरी चालतील. तर हे जास्त शिजून नाही घ्यायचे कांदा वगैरे, फक्त थोडंसं एक एक मिनटं लो फ्लेमवरती फक्त शिजून घ्यायचं आहे. मीठ टाकलेलं आहे. मीठ थोडंसं काळजीपूर्वक टाकायचं, कारण की आपण जे पीठ तयार केलं आहे नूडल्ससाठी त्याच्यामध्ये पण मीठ टाकलेलं होतं, आत्ता पण टाकणार आहे. जे सॉसेस ॲड करतो त्याच्यामध्ये पण मीठ असतं. सो मीठ टाकताना थोडंसं कमी टाकायचं, जेणेकरून जास्त खारट नाही होणार. तर आता मी इथे टोमॅटो ॲड केलेला आहे. हे थोडेसे मऊ होऊन द्यायचे, जास्त नाही शिजून नाही द्यायचं, नाही तर ते खूप चिपकतात असे. तर आता सॉसेस ॲड करूया. पहिलं रेड चिली सॉस ॲड केला आहे मी, त्यानंतर ग्रीन चिली सॉस टाकूया. लहान मुलांसाठी म्हणून मी एक एक चमचाच कमी प्रमाणात सोया सॉस ॲड करणार आहोत. आणि त्यानंतर आपण जे टाकणार आहोत ते म्हणजे आपलं टोमॅटो केचप. तर थोडंसं आंबट गोड लागण्यासाठी आपण ते 2 चमचे ॲड करणार आहोत. तर टोमॅटो सॉस टाकताना 2 चमचे टाकणार आहोत. व्यवस्थित मिक्स करायचं, हे मिक्स करून घ्यायचे व्यवस्थित. आणि आपण आता हे नूडल्सचं जे आहे साहित्य ते तयार झालेलं आहे. यामध्ये नूडल्स ॲड करून व्यवस्थित परतून घ्यायचे आहे आणि रेडी टू सर्व झाले. 5 मिनटं पण लागत नाही ही प्रोसेस करायला, इतक्यात होतात. आणि खरंच सांगते, मुलांना खूप आवडतात. तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा तुमच्या घरी आवडले की नाही हे. त्यानंतर गार्निशिंगसाठी मस्त कांद्याची पात टाकून देऊ वरती. आणि बघा तुम्ही बघू शकता त्याचं टेक्स्चरच इतकं छान आलं आहे ना, तर आणि वाटतच नाही खाल्ल्यानंतर की हे ज्वारीच्या पिठापासून बनवलेले आहेत. डिमांड होईल परत परत करण्याची जेव्हा तुम्ही एकदा पण करून बघाल. माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि इथपर्यंत व्हिडिओ बघत असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि नक्की रेसिपी घरी करून बघा. भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये. Bye bye.